दुसरे आले त्यांना देऊन टाकला. असं थोडी तू आपला बिझनेस आहे तुला ग्रुपमध्ये पण असतो.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपलं स्वागत आहे आपल्या Karjat ते badlapur या यूट्यूब चॅनलमध्ये.
जरी असेल तरी अरेंज करू देऊ शकतो ना.
तो त्या ग्रुपमध्ये पण असतो.
तर आज सुद्धा आपल्या रोजच्या ट्रेनमध्ये आज नाश्ता आहे.
आपण तेच बोलतो ना, स्वतः अरेंज करू शकतो ना. मग
तर आपण आज सुद्धा नाश्त्याचा आस्वाद घेणार आहे.
अरे ऍडव्हान्स देऊ नाही तर नाही देऊ, पण मला वाटतं तू रोज येतोय बसतोय, तुला माहिती आहे.
अधूनमधून आमच्या ट्रेनला नाश्ता आणतात आमचे सहकारी मित्र.
तू सांगायला पाहिजे ना. ग्रुपमध्ये पण वाचतोय.
तर आता थोड्या वेळाने तो नाश्ता ओपन केला जाईल, आपला सुद्धा तो दाखवण्यात येईल.
हा.
तू ग्रुपचा मेसेज पण वाचतोस ना, गाडी पण कुठे
तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हे आपणास नम्र विनंती. आलेले आहेत आमचे बँक मॅनेजरसुद्धा आलेले आहेत. आमचे सर्व सहकारी आले आहेत, प्रशांत आहे, सर्व आहेत आमचे. आमचा गणेशसुद्धा आहे, प्रमोदसुद्धा आहे, निलेशसुद्धा आहे. तर नाश्ता दिसतो का तिथं टांगलेला? तो आता आपण नाश्ता पाहू आता कधी ओपन करतात ते.
ते झालं झालं ओपन झालं ते गेल्या महिन्यात झालं.
आता नाश्त्याला सुरुवात होत आहे. काय नाश्ता आहे पाहू आपण.
गेला ना पाठी.
अरे आज सामोसा आहे,
दिसले नाही कोणाला.
आज सामोसा आहे, सामोसा
भावा उजवा पाहिजे का डावा पाहिजे?
ए, रात्री झोपत जा ना. हा माया, रात्री झोपून सकाळी लवकर इस्त्री तरी करून ये.
सामोसा आहे आज. या सर्वांनी नाश्ता करायला.
त्याला पाव पाहिजे, उजवा का डावा?
हा पहा सामोसा नाश्ता आहे आज. वाटप चालू आहे सामोशाचं. हा पहा सामोसा, या सर्वांनी खायला पटापट. असं आमची रोजच्या रोज मजा असते ट्रेनला,
अरे नाही यार सुरेश, दो सँडविच बाकी आहे.
सर्वजण खातात.
आहे अजून. नाही असं काय नाही, मी तेव्हा ते परत यायचं ना, सगळं सोबत म्हणून थांबलेलो.
चलो आता मी नाश्ता करतो. सर्वजणांचा नाश्ता झालेला आहे आणि नाश्ता आज विकासने आणलेला आहे. हा विकास, सबका साथ सबका विकास यांनी नाश्ता आणलेला आहे आज. चला आता सर्वजण पाणी पण झालेलं आहे सर्वांचं पिऊन. आता कल्याण आलेला आहे,
लाईट बंद झोपायचं आम्हाला.
कल्याण आलेला आहे. हा आमचा तिकडं उभे आहेत तिकडं काही सहकारी. असा आमचा रोजचा प्रवास असतो हा असा असे आहे.
पुढे आलं की ते हवा नाही येत रे, जरा मागे कसं आहे बरं पडतं.
माझी एक अशी विनंती आहे तुम्हाला की मी उल्हासनगरवरून चढलो की कमसे कम मला कल्याण नाही तर डोंबिवलीपर्यंत जागा द्यायला पाहिजे.
रात्री बारा वाजेपर्यंत काय करत असतो?
तुमचं काय मत आहे?
आमचं मत काय नाही, आम्ही कोणाला जागा देत नाहीये.
तू झोपला का तू?
सगळे असे मित्र झोपलेले आहेत,
हा दिवा
एकदम झोपलेले आहेत.
गेला भाई, दिवा पण गेला.
काटे घेऊन
चला बाय बाय मित्रांनो, बाय बाय.
लहान असताना सेकंड लहानच होता ना तेव्हा अठ्ठ्याण्णवला, आता तो पंचवीस सत्तावीस वर्ष झाली तुला.
आपला आनंदित आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा.